आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. आत्ताच लाईव्ह घेतला होता पण आपल्या लाईव्हला कोणीच आलं नाही. वापस मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्हमध्ये या लवकर लवकर. आपल्या लाईव्हला का सपोर्ट भेटत नाही मलाच माहित नाही. मी युट्यूबला विनंती करेल की आपला लाईव्ह त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, ही सगळ्यांना विनंती आहे. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. काय रे हा मग काय झालं सांग ना. चेहरा रडकुंडी केलास का?
चहा पिलाय तो
होय, चहा पाव पाहिजे? हा पाहिजे असेल तर सांग, पण रडू नको. चहा पाव पाहिजे मग चला लवकर लवकर. काय पाहिजे सांग ना. चहा पाहिजे, पाव पाहिजे, ते मोबाईल मधला रिचार्ज पाहिजे, हा बंदुकीचा रिचार्ज पाहिजे,
पप्पा पप्पा फोन मध्ये विचार टाका ना प्लीज.
मग तुला काय पाहिजे ते सांग, पण असं रडू नको उगाच गपचूप. काय पाहिजे सांग. वडापाव पाहिजे, वडापाव पाहिजे, पेटीस, मग काय पाहिजे? फोनचा रिचार्ज. हा तुला काय पाहिजे खरं खरं सांग, मी देतो तुला, रडू नको. झोपेतून उठलास म्हणून रडायला लागलास.
रडू द्या.
तू शांत राह रे, तुला काय करायचंय? चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या कमेंट बॉक्समध्ये लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. अरे यार त्याला सॉक्स आणावं लागते ना, दिघ्याला भेटत का नाही काय माहित आता. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये, लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
पप्पा दादीला दाखव हे सगळं बनवलेलं.
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय कमेंट करून सांगा मंडळी सगळ्यांचं पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये या लवकर लवकर सगळ्यांनी. चला लवकर लवकर लवकर, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापट पटापट पटापट.
काय हे ते दिसलं नाही तुला? पप्पा सगळे पाय घेऊन आलाय.
तू बसलीस ना तिथे, तुला आवाज द्यायचा ना.
येऊन बघा कसं केलंय सगळं. आता मी त्याला जाऊन हाणू.
तू नाही बसली तिथं? ए थांब, हाण नको, मी पत्र करतो, पत्र काढ बाहेर जरा.
मग ते त्याला ते सगळं वरचा वर सगळे पाय केले तिकडं.
ते पत्र पत्र काढ ना तो येडे. हे काय?
कुठला पत्रा पुढे?
चला चला लवकर लवकर.
हे हे
ह्यो पत्र, ह्यो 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 हा त्यो काढ. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. दमाने काढ आणि जाय.
मी बघितलंय ना, मग कशाला करायचं?
हा बघ असा घे आणि असा कुठं
नाही, मी काय करणार मग? कारण कोण नाही ते मी का करू?
काय केलंय?